आरक्षण देतो म्हणून उपोषण ठेवाले. आमच्या दादानं उपोषण ठेवले. उपोषण ठेवा, तुमचे मंत्रिमंडळ विस्तार येतात आणि वेळोवेळी चर्चा करून निघून जातात. आणि त्यांनी एकही शब्द सकारात्मक भूमिका घेऊन स्पष्टपणे जाहीरपणे सांगलं नाही की आरक्षण तुम्हाला देतो. आता मुंबईला आम्ही गेलो सर, मुंबईला शपथपत्र काढलं आपल्या शिंदे साहेबांनी आणि आरक्षण देतो म्हणून तारीख पण दिली. आम्हाला तारखा दिल्या. आम्ही जशा जशा तारखा आमच्या आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा वेळ दिला. एक महिना म्हणलं एक महिना दिला, 2 महिने म्हणले 2 महिने दिले, 3 महिने म्हणलं 3 महिने दिले. जवळपास 11 महिने झालं सर हे इश्यू चालू आहे, जवळपास एक वर्ष. तर आमचा योद्धा अक्षरशः बिमार पडून मरायच्या, म्हणजे अक्षरशः सुदैवान तसं होऊ नये आणि होणार पण नाही, हे ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे, समाजाची तळमळ आहे त्या माणसाची. सर समाजासाठी आरक्षण भेटावं हे आमचं सगळ्याचं मन आहे, समाजाचं मन आहे. पण हे वेळ का सर, अतोनात वेळ का देत आहेत? आणि ओबीसी मध्ये सर ऑलरेडी रिजर्वेशन मध्ये 40 ऑलरेडी 40 जाती होत्या, तर त्यांच्या आता 350 ते 400 झाल्या ओबीसी मध्ये सर. तर मागासवर्गीय आम्ही सिद्ध शिंदे समिती संघटित केली, त्याच्यामध्ये सर मागासवर्गीय सिद्ध झाला मराठा समाज. त्याच्यामध्ये सुद्धा सर आम्ही आरक्षणापासून वंचित राहिलो. याने कसं काय वेळ मागायला सर? आम्ही एवढा वेळ दिला, जवळपास 1 ते 1.5 वर्ष झालं सर, आम्हाला का भूल थापात पाडून आरक्षणापासून वंचित ठेवायला सर?
सर काही नाही, आमची एक सर, आमची एक थांबा थांबा, एक आमची एकच मागणी आहे सर, फक्त मराठा समाजाला न्याय मिळावा हे आम्ही तुमच्या मार्फत तुम्हाला आम्ही सूचना करतो, एवढीच आमची विनंती आहे. आज एक वरी झालं सर मराठा आरक्षणासाठी आज 100 म्हणा 200 म्हणा बळी गेलेले आहे, यायला समजायला पाहिजे सरकारला बी. त्याच्यासाठी आमची तुम्हाला एकच विनंती आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर सॉल्व्ह करा. हा.
आणि सर आम्ही तुमच्या जवळपास सोबतच आहोत सर आणि सोबतच राहणार. तुम्ही जवळपास 30 वर्ष आमदार होते साहेब. आमच्या मुखेड तालुका हो, भोकर तालुका हो, तुम्हाला जवळपास शंकररावजी आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेब हे सुद्धा कार्यकाळ यांचा पण आमच्या बापदाद्यापासून आम्ही, पण आम्ही एकदाही पण रस्त्यावर उतरले नव्हते. असा मराठा समाजाने एकही सुद्धा मागणी केली नाही. तुम्ही बघा जवळपास 20 ते 30 वर्षा कालावधीमध्ये समाजानं कोणतीही मागणी केली नाही अशी रस्त्यावर. जवळपास आमचा समाज सर अक्षरशः बिकट परिस्थितीमध्ये आणि आपला समाज सर बिकट परिस्थितीमध्ये सर आहे, सापडलेला आहे. आणि पोरं आमचे जवळपास शिक्षण घेऊन सुद्धा आरक्षणापासून वंचित राहतात सर.
बोला सर, होतारांची टोक मार्गी लावा आता तुम्ही.
तुम्ही सर, हॅलो सर, तुम्ही बोला सर. तुम्ही आज वरील केंद्रामध्ये राज्यसभेवर खासदार आहात, तुम्ही नेमलेवर आहात सर, आणि नेमलेवर असल्यामुळे तुम्ही वरी बोलू शकता. आणि तातडीने आणि तात्काळ रिजर्वेशनचा मार्ग आमचा हे काढून आम्हाला मोकळं करा. येणाऱ्या काळामध्ये सर आम्हाला जर रिजर्वेशन भेटलं नाही तर आम्ही खंबीरपणे आम्ही तुमच्या सोबत नाही सर. आम्हाला जर रिजर्वेशन भेटलं आम्हाला जर रिजर्वेशन भेटलं सर, आम्हाला जर रिजर्वेशन भेटलं सर, भेटावंच लागते ओबीसी मधून, हे आमची मागणी मूळ आहे. आणि सर, आरक्षण जर भेटलं तर आम्ही छाती ठोकपणे तुमच्या भोकर विधान मतदारसंघात जसा तुमचा आले झेंडा लावलेला होता, इथून आजकी हा झेंडा आम्ही लावणार. फक्त आम्हाला आरक्षणाचा मुद्दा आहे. लवकरात लवकर सर विनंती तुम्हाला, आमचा योद्धा अक्षरशः वैतागलेला आहे सर. आमची मजबुरी तुम्ही तळमळ हे काय आहे समाजासाठी हे समजून घ्या आणि वरिष्ठाला तुमच्या बोला. तुमचं जेवढं हे आहे तेवढं हे होते सर.
तुम्ही आतापर्यंत आमच्या जे मोर्चे निघत आहे त्याच्यासाठी तुम्ही काय केलं आणि त्याच्यासाठी काय करणार आहात हे फक्त आम्हाला स्पष्टीकरण द्या, बाकी काही नाही. तुम्ही आमचे आमदार राहिलेले आहात, खासदार राहिलेले आहात, आम्हाला फक्त एवढंच पाहिजे तुमच्याकडून की तुम्ही आमच्यासाठी काय करू.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.